यावेळी टाईम सांगेन तर रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि सगळ्या कामापासून फ्री झालेले आहे, म्हणजे स्वयंपाक आणि सगळ्यांचं जेवणं खाणं. आणि आता मला बनवायचं इकडे अनारशासाठी पीठ आणि बाकीचे सगळेजण झोपलेले आहेत. सगळीकडे सामसूम झालेला आहे, पूर्णपणे अंधार, दारं गेट सगळं मी बंद केलेलं आहे आणि किचनमध्ये माझी इकडं कामं सुरू आहेत. तर तुम्हाला वाटेल की रात्रभर कामं आवरते की काय, तर आज दिवसभर ना थोडीशी जास्तच कामं होती आणि ते करता करता ना आज वेळ कसा गेला समजलं नाही म्हणजे. आणि ह्या अनारशाचं पीठ बनवायचं राहूनच गेलं. आणि हे आज मी असंच ठेवेन ना तर तांदूळ खूप पूर्णपणे ते हडकले जातील आणि पीठ व्यवस्थित बनणार नाही, कारण हे तांदूळ ना चाळणीतनं काढायचं आहे धुवून स्वच्छ आणि थोडा वेळ काटू कॉटनच्या कपड्यावरती पसरवायचं आहे. थोडंसं पाणी निसरा झालं की वाटायला घ्यायचं आहे. पण आज ना थोडी धावपळ जास्त होती, म्हणजे सगळ्या रेसिपी बनवल्या, थोडा वेळ मी बाहेरही गेलेली होती काही कामासाठी, घरी येता येताही लेट झाला, मग स्वयंपाक आणि जेवणं खाणं ही सगळी कामं आवरत बसले, त्यामुळे आज थोडासा मला लेट झालेला आहे. पण काही नाही, आता फायनली मी सुरुवात केलेली आहे, तर हे पीठ पण लवकरच बनवून तयार होईल. तर इकडे सगळेच तांदूळ मी मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत आणि अगोदर जी ज्वारीचं पीठ चाळायची चाळणी होती ना ती मी घेतलेली होती, पण खूप जास्त जाड पीठ येत होतं आणि आपल्याला एकदम बारीक पाहिजे. मग नंतर मी जे मैदा चाळायची चाळणी असते ना ती मी घेतलेली आहे, त्यानं मी चाळलेलं आहे. एकदम मैद्यासारखं बारीक आपल्याला पीठ लागणार आहे. हे पीठ थोडंसंही जाड आलं ना तर अनारशी बिघडतात, व्यवस्थित फुलणार नाहीत, तर इथं लक्ष देण्याची गरज आहे. तर पूर्णपणे तांदळाचं पीठ मी चाळून म्हणजे छान वाटून चाळून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी गूळ टाकलेला आहे. आता मी गुळाचं प्रमाण सांगेन किंवा साखरेचं सांगेन, तर तीन ग्लास पीठ असलं तर पाऊण गिलास आपल्याला गूळ घ्यायचा आहे किंवा साखर घ्यायची आहे, कारण हे जास्त झालं की अनारशी बिघडतात. छान मिक्स करून मी ठेवलं. रात्री ना मला खूप लेट झालेला होता, म्हणजे बारा साडेबारा वाजलेले होते. झोप पण खूप येत होती, कारण एकतर दिवसभर ही कामं सुरू आहेत आपली, त्यामुळे थकवा पण येतो. म्हणून मी काय केलं, फक्त गूळ मिक्स केलं आणि तसंच झाकून ठेवलेले आहे. आता पुढची प्रोसेसिंग आज करूया, म्हणजे ते ना मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला काढायचं आहे किंवा असंचही मळलं तरी पण चालतं. तर ते तरी मी आता दिवसभरात करणार आहे आणि कशा पद्धतीने केलं ते पण करणार आहे. पण आता मी इकडं उठणं तयार करत आहे. टायमिंग सांगेन तर पहाटेचे साडेचार वाजलेले आहेत. रात्री एकतर साडेबारा वाजता झोपलेली होती आणि परत मी साडेचार वाजता उठलेले आहे, कारण आज सगळ्यांना अभ्यासनान घालायचं आहे, त्यासाठी इकडे उठणं तयार करायचं आहे, दिवे तयार करायचे आहे आणि सगळेजण उठल्यानंतर घाई गडबड खूप करतील, म्हणून ते उठण्या अगोदर मी सगळी तयारी करत आहे, म्हणून थोडंसं लवकर मी उठलेले आहे. आणि आजचा वार सांगेन तर आजचा वार आहे सोमवार, तारीख आहे वीस ऑक्टोंबर आणि आज आहे नरक चतुर्थी. तर सर्वांना नरक चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर इकडे मी कणिक मळून घेतलेली आहे, थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे आणि कणिक मळून घेतलेली आहे आणि उटण्यासाठी मी तीळ भिजत घातलेले आहेत. आणि इकडे घेतलेले मी आरतीचं ताट. आरतीचं ताट मी अगोदर रेडी करते. आणि ही जी कणिक मळून ठेवलेली आहे ना त्याचे छोटे छोटे दिवे आणि मुटके बनवून घ्यायचे आहेत आणि यामध्ये तेल वाती सगळं भरून ठेवायचं आहे. म्हणजे नंतर सगळेजण उठल्यानंतर त्यांना वेट करायला नको. उटणं लावून आंघोळ घालायची आहे आणि दिवे दिवे जे आहेत ना ते ओवाळायचे असतात. म्हणून ही तयारी मी अगोदरच करत आहे, कारण एकतर आपली घरची कामं खूप जास्त आहेत, झाडणं पुसणं ही सगळी कामं आणखीन मी सुरुवात केलेली नाही. झोपीतनं उठले, <laughs> चेहरा धुवून घेतला आणि अगोदर याच का तयारीमध्ये मी लागलेले आहे. तर इकडं मी वाती खूप साऱ्या बनवून ठेवल्या आहेत, कारण दिवाळीमध्ये खूप साऱ्या वाती लागतात. दररोज आपण दिवे प्रज्वलित करतो, त्यामुळे जास्त वाती बनवून ठेवल्या, वस्त्रमाळा बनवून ठेवल्या. म्हणजे लक्ष्मीपूजना दिवशी जास्त वाती आणि वस्त्रमाळा हे सगळं लागणारच आहे आणि आता या गोंधळामध्ये होणार नाही आहे सगळं, म्हणून अशी सगळी कामं मी अगोदरच करून ठेवलेली आहे. म्हणजे आता आपल्याला जास्त धावपळ होणार नाही. तर इकडं आरतीमध्ये मी वाती घातलेल्या आहेत आणि जे दिवे बनवायचे ते दिवे बनवून त्यामध्ये वाती घालून ठेवायचे आणि सगळ्यांच्या हिशोबानंच मी दिवे बनवून घेणार आहे. म्हणजे सगळ्यांना दोन दोन लागतात, जसं दिनेश आहे, दिनेश बाप्पा आहेत, बाबा आहेत आणि जे कामाला मुलगा आहे ना त्याच्यासाठी, म्हणजे तो पण आता इथंच आहे, तर तो पण एक फॅमिली मेंबरच झालेला आहे आमचा. तर त्यालाही आंघोळ घालायच्या, उटणं लावून दिवे पण ओवाळायचे आहेत. तर त्या हिशोबाने इथं दिवे आणि मुटके मी बनवून ठेवते. दिनेश पण उठलेला आहे, थोडंसं लवकरच उठला तो पण. म्हणजे जसं मी जागी होते ना मग ते आवाज येतो, मो मोबाईलमध्ये मी गाणे वगैरे लावते ना ते आवाज ऐकून खूप लवकर उठतो हा पण. तर उठलेला आहे आणि म्हणत आहे अगोदर मला आंघोळ घाल मम्मी. तर म्हणजे त्याला खूप आवडतं, म्हणजे रविवार तरी असं जिद्द धरून बसतो ना की मम्मी तू आंघोळ घातल्याशिवाय मी आज आंघोळ करणार नाही आहे. तर असं चालू असतं. म्हणजे त्याला मी आंघोळ घाल घातलेलं खूप आवडतं, स्वतःहून करायला आवडत नाही. तर आज तरी बघा, आज तरी त्यांचा दिवस आहे, आपली कितीही धावपळ हो अगोदर त्यांना आंघोळ घालायची आहे. तर इकडं सगळे दिवे मी बनवून ठेवलेले आहेत आणि मुटकेही बनवून घेऊ अशाच प्रकारे. म्हणजे छोटे छोटे मुटके मी बनवून घेतले, आरतीचं ताट तयार करून घेतलं. आता उटणंही वाटून घेऊया मिक्सरला. म्हणजे तीळ एक तासभर भिजलेले आहेत छान, म्हणजे रात्रभर भिजत घातले तर खूपच छान फुलतात हे, पण रात्री लेट झालेला होता आणि त्यामध्ये आठवणी राहिली नाही मला, म्हणून मी सकाळी उठल्यानंतर अगोदर ते तीळ भिजत घातलेले आहेत, म्हणजे छान फुलतील एक तास तरी. मग त्यानंतर मिक्सरला थोडीशी हळदी पावडर टाकून एकदम बारीक हे उटणं बनवून घ्यायचं आहे, किंवा आपण जे उटणं भेटतं ना मार्केटमध्ये ते पण आणलं तरी पण चालतं. म्हणजे पॉकेट भेटतात उटण्याचे, एका वर्षी मी आणलेले होते पण मला ते थोडंसं वेगळंच वाटलं. पण हे जे घरच्या घरी आपण उटणं बनवतो ना तिळीपासून, खूप छान असतं हे. तर हेच बनवत असते मी वर्षाला. तर इकडं थोडीशी हळदी पावडर आणि थोडंसं पाणी टाकून मी एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे तिळीची. एकदम छान असे उटणं म्हणून तयार झालेलं आहे. तुमच्या घरी कशा पद्धतीने उटणं बनवता जरूर सांगा. म्हणजे आता जास्त जणांचं तर मी बघितलेलं आहे मार्केटून जे पॉकेट भेटतात ना तेच आणत आहेत उटणं म्हणून, पण हे घरच्या घरी बनवलेलं मला ठीक वाटतं. इकडं उटणंही तयार झालेलं आहे, दिवे बनवून घेतले, तेल वाती घातलेलं आहे, मुटके केलेले आहेत आणि इकडं आरतीचं ताटही मी रेडी केलेलं आहे. आणि एका छोट्या प्लेटात मी कुंकू घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून एक म्हणजे छान असं मिक्स केलेलं आहे. आणि या कुंकाची टिळी आणि वरती तांदूळ लावायचे असतात. तर ही सगळी तयारी मी करून घेतलेली आहे. आता पूर्ण घरात मी झाडू मारून घेते अगोदर आणि मगच आंघोळ घालायला सुरुवात करणार आहे, कारण नंतर खूप लेट होतो.
तर इकडे तेल गरम करून घालतात आज कानामध्ये, पण नाही आता कानाचा त्रास पण होत आहे. डॉक्टर पण म्हणत आहेत आजकाल की तेल वगैरे घालू नका, त्यामुळे मी तेल गरम केलेलं नाही आहे, फक्त उटणं लावूनच मी आंघोळ घालत आहे. तर पूर्ण घरात झाडू मारून आलेली आहे, बाहेर आणखीन दिसत नव्हतं, तर म्हटलं तोपर्यंत आंघोळ घालायची. तर अगोदर सुरुवात दिनेशपासून झालेली आहे. दिनेश उठल्यानंतर म्हणत होता मम्मी अगोदर मला घाल, मग नंतर पप्पाला बाबाला आंघोळ घाल. तर अगोदर दिनेशलाच करायची होती. तर उटणं घेऊन आलेली आहे आणि छान उटणं लावून मी चोळत आहे. आणि थंडी खूप असते ना, म्हणजे आजपासून थंडी खूप वाजते, जे उटणं पण खूपच गार असतं. आणि दिनेश आणि दीपक असं करायचे ना लहानपणी की ते उटणंच लावू द्यायचे नाहीत अजिबात अंगाला, कारण एक तर थंडी वाजायची आणि ते थंड थंड उटणं नको वाटायचं त्यांना. म्हणजे दिनेश ना रडायचाच की मम्मी मला हे लावून घ्यायचं नाही, मला आंघोळ करायची नाही, सुरू असायचं. पण आता तसं करत नाही, म्हणत आहे अगोदर मला घाल, अगोदर मला घाल सुरू आहे त्याचं. तिकडे उटणं लावून लावून छान घासून मी चोळत आहे दिनेशला आणि आंघोळ घालते. म्हणजे वेळ लागतो म्हणून मी बाकीची कामं थोडंसं लवकरच आवरलेली आहे, कारण सगळ्यांना भारी भारीनं आंघोळ घालायची अगोदर आणि हे दिवे ओवाळायचे आहेत. तर एकदा उटणं लावलेलं आहे पूर्ण अंगाला दिनेशच्या. पाणी पण गरम करून ठेवलं, पण दिनेश गरम पाण्यानं आंघोळ करत नाही आहे. आता खूप दिवस झालं गरम पाणी घ्यायचं बंदच केलेलं आहे. आणि म्हणत आहे म्हणजे थंड गरम पाणी घेतल्यानं काय होतं, सर्दी खूप लवकर होते, त्यामुळे मी गरम पाणी घेतलेलं नाही आहे. तर इकडं थंड पाण्याने दिनेशला आंघोळ घालत आहे. पण मला ना थंड पाणी घातल्यानं काय होतं, म्हणजे आंघोळ केल्यासारखे होतच नाही आहे. तेच म्हणत आहे दिनेशला, थंड पाण्यानं आंघोळ का करतो बाळा, गरम पाणी इतकं असतं ना घरी, तरी पण नाही त्याला थंड पाण्यानंच आंघोळ करायची असते. पण मला ना थंड पाण्यानं आंघोळ करायला अजिबात आवडत नाही, छान असं गरम पाणी लागतं. पण दिनेशला सवय झालेली, खूप दिवसापासून सुरुवात केलेली आहे. आणि दीपक पण नंतर नंतर असंच थंड पाण्यानं आंघोळ करायचा, म्हणजे एक वेळा सवय झाली ना काही वाटत नाही. तर इकडं <laughs> शॅम्पू साबण लावून मी दिनेशला घासून घासून आंघोळ घातलेली आहे. आंघोळ झालेली आहे दिनेशची. आता अगोदर मी आरती करून येते. तिकडं आरत्या लावून घेतलेल्या आहेत, दिवे घेतलेले आहेत. आणि दिनेशचं झाल्यानंतर मग त्याच्या पप्पाचा नंबर आहे, नंतर बाबांचा आहे. जेव्हा दीपक दिनेश असायचे ना, तो दोघांचे भांडणे खूप व्हायचे. अगोदर मला आंघोळ करायची, अगोदर तू कर, अगोदर मी करतो, सुरूच असायचं त्यांचं. पण आता दिनेशकडे काही ऑप्शन नाही आहे. अगोदर आंघोळ करतो म्हटलं तर अगोदरच केलेला आहे तो, नाहीतर दीपक असला तर काय म्हणायचा, हा अगोदर करतो म्हणला की तो म्हणायचा की मला अगोदर करायचे मम्मी. तर थोडा वेळ त्यांचे भांडणे सुरू राहायचे. मग माझं काम जे आहे ना जिथल्या तिथं राहायचं त्या दोघांच्या ह्याच्यामध्ये. पण आता दीपक आहे तिकडं आणि आलेला पण नाही आहे सुट, म्हणजे त्याला सुट्टीच भेटलेली नाही आहे. म्हणत आहे दीपावली झाल्यानंतरच येईन मम्मी, तर आपल्या हातात नाही आहे आता, सुट्टी भेटलेली नाही आता, त्याला काय ऑप्शन आहे. तिकडं कुंकाचे टिळे तांदूळ लावले आणि दिवे ओवाळून ठेवलेले आहेत. म्हणजे एक दिवा उजव्या साईडला ओवाळून ठेवायचा आणि दुसरा दिवा डाव्या साईडला ओवाळून ठेवलेला आहे. आरती केलेली आहे. दिनेशचा अभ्यासनान झालेला आहे. टायमिंग सांगेन तर आता पहाटेचे साडेपाच वाजलेले आहे. दिनेश आंघोळ आंघोळ खूप लवकर झालेली आहे. आता नंबर आहे दिनेशच्या पप्पांचा, तर यांना पण उटणं लावत आहे मी. उटणं लावून मग आंघोळ घालते आणि आरती करून घेते. म्हणजे यांना घाईगडबड खूप घाईगडबड खूप असते. म्हणत आहे थोडंसं लवकर आवर, मला लवकर जायचं आहे, लवकर जायचं आहे. आणि तसं तरी बघा सणावाराची कामं खूप जास्त असतात गॅरेजमध्ये, तर घाईगडबड खूप असते. म्हणूनच मी थोडंसं लवकर उठून सगळी तयारी करून घेतली, कारण उठल्यानंतर घाईगडबड करतात मला पक्कं माहिती असतं. कारण सहा वाजेपर्यंत सगळं आवरून हे घरातनं बाहेर पडतात. अगोदर अंबाबाईच्या मंदिरात जायचं असतं, तिथेही थोडासा वेळ लागतो, मग नंतर गॅरेजला जातात.
तर फायनली पतिदेवांचं इकडं अभ्यासनान झालेलं आहे. आता आरती करून घेते. अगोदर कुंकाचे टिळे लावलेले आहेत, तांदूळ लावलेले आहेत आणि उजव्या साईडचा दिवा ओवाळून मी डाव्या साईडला ठेवलेला आहे आणि डाव्या साईड साईडून ओवाळून उजव्या साईडला ठेवायचा आहे. अशा प्रकारे मी दिवा ओवाळून घेतलेला आहे आणि आरती करून घेते. म्हणजे यांचं आवरून दिलं की मग नंतर बाबा आणि जे कामाला मुलगा आहे त्याला पण आंघोळ घालायचं आहे, दिवे ओवाळायचे आहेत. आणि बाबांचं थोडंसं लेटच चालतं, इतक्या लवकर ते काय आंघोळ करत नाहीत, म्हणजे आठ नऊ तरी वाजणार आहेत. तोपर्यंत मी बाकीची सगळीच कामं आवरून घेते. अंगणाची साफसफाई राहिलेली आहे, रांगोळी काढणं, सगळीच कामं राहिली आहेत बाहेरची. तर अगोदर या दोघांचा आवरून दिलेला आहे, म्हणजे दोघा तिघांचा आवरलेला आहे. आता अगोदर मी चहा बनवून देते. बघू शकता उजेड पण छान आलेला आहे. सहा वाजलेले आहेत आता. तर सहा वाजेपर्यंत सगळ्यांचा अभ्यासनान झालेला आहे इकडं, फक्त बाबांना सोडून. बाबांचं लेट चालतं थोडं. आता हे रेडी होऊन आलेले आहेत, देवाचे दर्शन घेत आहेत. अगोदर चहा बनवून दिलेला आहे. चहा घेऊन मग आता हे गॅरेजला जातील. मग त्यानंतर मी बाकीची कामं आवरते, तोपर्यंत बाबा पण येतील आणि स्वयंपाकही मला बनवायचं आहे. थोडंसं लवकर म्हणत आहेत की आज कामं जास्त असतात, जेवण करायला वेळ भेटणार नाही, तर थोडंसं लवकर बनवून दे, काय बनवून द्यायचं आहे, म्हणजे जेवण करूनच आम्ही कामाला लागू. तर ठीक आहे म्हटलं, आज मला पण घाई गडबड तशीच आहे आणि आज लक्ष्मीपूजन पण आहे. आणि एक ताई विचारत होत्या, ताई आमदा गॅरेजमध्ये लक्ष्मीपूजन करत नाही आहे का? तर करणार आहोत, पण दीपकचा वेट करत आहोत. दीपक आल्यानंतरच करायची आहे पूजा. पण घरी लक्ष्मीपूजन आज आहे, म्हणजे आज आमोशा आहे आणि आमोशा लेट आलेली आहे, म्हणत आहे तीन वाजता आमोशा आलेली आहे आणि इव्हनिंगला आपल्याला भेटणार आहे. तर मला इव्हनिंगला आज लक्ष्मीपूजन घरी करायचे आहे, तर ती पण मला तयारी करायची आहे. परत गावाकडून वेदिका आजी हे पण येणार आहेत आणि ननंदबाई पण येणार आहेत, म्हणजे गायत्री योगेश सगळेजण, म्हणजे आज पाहुण्यांना घर भरेल. आणि दीपावलीच्या सणाला कोणी नाही आलं ना, खरंच खूप सुनं वाटतं. खरी दीपावली तेव्हा सुरू होते जेव्हा पाहुणे येतात. तर सगळेजण येणार आहेत. तर म्हटलं थोडीफार तयारी करूया अगोदरच. आणि रेसिपी सगळ्या बनवली, फक्त राहिलेले करंजी आणि अनारसे. तर विचार करते आज वेळ भेटला तरी आजच करूया. तर आज थोडीशी स्पेशल आणि छान कलरफुल मी रांगोळी काढलेली आहे. तर ही आहे आजची रांगोळी. तर रांगोळी काढून झाली छान, मी असं कलर भरलेला आहे. म्हणजे आज ना खूपच मोठा दिवस आणि शुभ दिवस आहे आणि खूप सुंदर अशी कलरफुल मी रांगोळी काढलेली आहे. तर रांगोळी काढून झालेली आहे. आता आलेली मी पोर्चमध्ये आणि इथं पण मी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. छाचे घेतलेले आहेत, छाच्यानंच मी इथं काढलेले आहेत, म्हणजे ही दिव्याची छाचे आहेत. खूप छान अशी रांगोळी आलेली आहे, पण शेरू ठेवत नाही जास्त वेळ. पण ही रांगोळी ना दिवसभर होती, शेरूनं काहीच केलं नाही. मी विचार केला की तोपर्यंत आता ही रांगोळी इथं घालून घेऊया आणि शेरू मोडला तरी इव्हनिंगला परत घालूया. पण ही रांगोळी ना दिवसभर होती आणि खूप सुंदर अशी दिसत होती. तर इथं तरी मी शेरूला भेदभेद एकदम छोटीशी रांगोळी काढलेली बघू शकता. छान अशी मोठी काढायचा विचार केला, पण वाटलं शेरू ठेवणार नाही जास्त वेळ, आपण जितकी मेहनत केली सगळी बेकार होणार आहे, म्हणून मी छोटीशीच काढलेली होती, पण दिवसभर होती रांगोळी ती. तर रांगोळी वगैरे काढून झाली, मी आंघोळ केली. बाबा आणखीन आलेले नाहीत, बाबा आल्यानंतर त्यांना पण अभ्यसनान मला घालायचं आहे. पण त्या अगोदर मी पाणी वगैरे भरून घेते, देवपूजा करून घेते, कारण आज ना खूप जास्त काम आहेत. किती धावपळ केली तरी पण मला वेळेत आवरेल की नाही ते टेन्शन आहे. म्हणजे इव्हनिंगपर्यंत सगळी कामं आवरायची आहेत मला. म्हणजे दोन वेळा स्वयंपाक बनतो सणावारा दिवशी, एक वेळा आता जेवणासाठी बनेल आणि आज मी धपाटी बनवणार आहे आणि मग त्यानंतर जे आहे ना नैवेद्य थाळी बनवणार आहे मी, ती पण तयारी करायची आहे, पूजनाची पण तयारी करायची आहे. म्हणजे पाच साडेपाच वाजेपर्यंत मी लक्ष्मीपूजन करून घेणार आहे. तर पूजेची मांडणी वगैरे करणं खूप सारी तयारी असते. तर थोडंसं लवकरच मी किचनपासून फ्री होते. तर इकडे धपाटी बनवण्यासाठी मी सगळं हे वाटण करून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर सगळे इथं मी चॉपरला बारीक करून घेतलेलं आहे. दुधी टाकून मी आज ही धपाटी बनवणार आहे. म्हणजे दिनेशची फेवरेट आहे. कालच दुधी घेऊन आला, म्हणत होता मम्मी मला धपाटी पाहिजे. तर ठीक आहे म्हणजे तसं तरी खूप सारे रेसिपी बनलेले आहेत, पण तरी पण दिनेशला दुधी खाय दुधीची धपाटी खायची होती, खूप आवडते, त्याची फेवरेट आहे. तर म्हणलं वेगळं काय बनवायचं, हेच बनवूया आता नाश्त्यामध्ये. त्यानंतर मग स्वयंपाक पुरणपोळीचाच बनवणार आहे मी आज. तर इकडं पिठं घेतलेले आहे सगळ्यात, म्हणजे तीन प्रकारची पिठं मी घेत आहे आणि सगळं मिक्स करून ठेवते. म्हणजे पीठ मळून झालं मग त्यानंतर धपाटी बनवायला जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.